Audio Jungle.
Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवडचे माजी नगरसेवक पंकज भालेकर यांचेच मतदार यादीत नाव गायब. प्रभाग क्रमांक बारा मधील मतदार यादीत मोठ्या प्रमाणात चुका आढळत असून अनेक मतदारांची नावे यादीतून गायब झाल्याची गंभीर बाब उघड झाली आहे. याच प्रभागातील सर्वात लक्षवेधी गैरप्रकार म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक पंकज भालेकर यांचेच नाव मतदार यादीतून अदृश्य झाले आहे. पंकज भालेकर हे प्रभाग क्रमांक बारामधून निवडून आलेले नगरसेवक होते. मात्र सध्या त्यांचे वास्तव्य प्रभाग क्रमांक बारामध्ये आहे. नव्याने अद्ययावत करण्यात आलेल्या मतदार यादीत त्यांचे नावच गायब असल्याचे समोर आल्यानंतर त्यांनी प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. प्रभाग क्रमांक बारामधील अनेक नागरिकांची नावे यादीतून वगळल्याची तक्रार असून त्यामुळे मतदारांमध्ये मोठी नाराजी निर्माण झाली आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार यादीतील या चुका गंभीर मानल्या जात आहेत. निवडणूक विभागाने त्वरित पुनर्तपासणी करून संबंधितांची नावे योग्य यादीत समाविष्ट करावी अशी मागणी माजी रिपीट निवडणूक विभागाने त्वरित पुनर्तपासणी करून संबंधितांची नावे योग्य करावी अशी मागणी पंकज भालेकर यांनी केली आहे.
काय सांगाल पंकज भाऊ, एकंदरीत तुम्ही निवडणूक लढवत होते, तुम्ही माजी नगरसेवक आहात, मात्र या अ, निवडणुकीमध्ये तुमचंच नाव मतदार यादीतून गायब आहे, काय सांगाल?
आता आपण पाहतो की आत्ताच दोन दिवसापूर्वी आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीची प्रारूप यादी आपली प्रसिद्ध झाली. त्या प्रारूप यादी ज्यावेळेस आम्ही घेतली त्यावेळेस मोठा धक्का हा आपल्या सगळ्या आमच्या प्रभागातील नागरिकांना बसलेला आहे. कारण की अख्खीच्या अख्खी यादी भाग जो सात नंबरचा यादी भाग आहे तो आपल्या आमच्या पिंपरी चिंचवड महानगरपालिका तळवडे गावठाणमध्ये वर्षानुवर्षे येत आहे. तो संपूर्ण यादी भाग बाराशे एकसष्ट नाव असलेला यादी भागच संपूर्ण हा प्रभाग क्रमांक बारा तळवडेमधून प्रभाग क्रमांक एक चिखलीमध्ये पूर्णतः टाकण्यात आलेला आहे. आणि त्या यादीत माझ्यासहित माझ्या घराच्या आजूबाजूला असलेल्या सर्व नागरिकांची नावं त्या ठिकाणी आहेत आणि त्याचा ॲड्रेस हा तळवडे गावठाण आहे. मला तुम्हाला सांगायचं आहे ही यादी याच्यामध्ये बघा, आता त्याच्यामध्ये सातशे एकसष्ट नंबरला माझं नाव आहे. मला हे तुम्हाला आवर्जून या ठिकाणी दाखवायचं. आणि यानंतर या ठिकाणी विधानसभेची देखील यादी आहे. आता जे मागच्या वर्षी विधानसभा इलेक्शन झाली त्या ठिकाणी हा हीच हाच यादी भाग माझं नाव स्वतःचं आठशे तेरा नंबरला होतं. मग हीच यादी संपूर्ण ह्या ठिकाणी ॲड्रेस जर तळवडे गावठाण असेल तर ही चिखली जातेच कसे काय? आज मला सांगा, जर बाउंड्रीवरची दहा पंधरा वीस पन्नास शंभर नावं इकडे तिकडे झाली तर ते ठीक आहे, आपण समजू शकतो की ते ठिकाणी बाबा आपण त्या आक्षेप नोंदवून ते घेऊ शकतो. पण संपूर्ण यादी त्या ठिकाणी प्रभागाची सात नंबर यादी भाग जर असा एका प्रभागातून दुसरा प्रभाग जातो तर निश्चितच ही ही गोष्ट कुठंतरी या ठिकाणी एक संशय निर्माण होतो की कुणाच्या सांगण्यावरून या ठिकाणी निवडणुकीचं हे महानगरपालिकेचं प्रशासन काम करतं. आमचा थेट आरोप आहे की आम्ही ज्यावेळेस दोन हजार सतराला या ठिकाणी अजितदादांच्या नेतृत्वाखाली चारही नगरसेवक या प्रभागातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून आले होते. गेल्या आठ नऊ वर्षामध्ये अजितदादांच्या पाठिंब्यामुळे या ठिकाणी रेड झोन असून देखील बहु खूप विकास कामं या ठिकाणी आले, विविध प्रकल्प या ठिकाणी आले. निश्चितच या वर्षी देखील महानगरपालिकेमध्ये त्या प्रभागामध्ये नागरिकांच्या अपेक्षा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे उभं राहायचं, हेच कुठंतरी त्यांना खटकते. म्हणूनच की काय की हा आपण संपूर्ण यादी भाग हा तिकडे जोडायचं काम यांनी केलेलं आहे. ठीक आहे, त्यांनी किती करू द्या. या ठिकाणी आम्ही सर्व तळवडे ग्रामस्थांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी काल संध्याकाळीच आमच्या भैरवनाथ महाराजांच्या ग्रामदैवताच्या प्रांगणामध्ये त्या ठिकाणी आंदोलन झालं आणि सगळ्यांनी निर्धार केला आहे. त्याप्रमाणे आज दिवसभर फॉर्म भरायचं काम चालू आहे. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी देखील त्या ठिकाणी व्हिजिट केलेली आहे, घरोघर भेटी चालू आहे आणि आम्ही ती नावं संपूर्णपणे घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. हीच त्यांना त्या प्रशासनाला त्याच्या पाठीमागं कोण आहे त्यांना ही चपराक असेल, हेच मला या ठिकाणी सांगायचं.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.